आणि ते दुर्लक्ष व्हावं म्हणून हे वाद वारंवार उकरून काढले जातात असं माझं स्पष्ट मत आहे. कधी I love you Mohammed, कधी I love you Mahadev, कधी अजून काय, हे केवळ आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं दुसरीकडे लक्ष. अहो एकाचं तरी लक्ष आहे का? दहा मे पासून पाऊस पडतोय म्हणजे शेतमजुरांना शेतात जायला सुद्धा मिळालं नाही. चार महिने त्यांना काम नाही हाताला. त्यांची चौकशी करायला कोण गेलं काय सांगा बघू मला. आणि शेतमजुरांची संख्या काय थोडी नाही. तर काय त्यांचं त्याला रोजगारच नाही चार महिन्यापासून, त्यांनी कशी उपजीविका करायची? हे जाणीवपूर्वक आणि मला वाटतं की हे सरकारमार्फत काही लोकांना हे नेमलेलं आहे, अशा पद्धतीनं वाद उपस्थित करा जेणेकरून जनता भरकटत जाईल आणि मूळ मुद्द्याला विसरून जाईल. म्हणून अधूनमधून मग कधी रामदासभाई कदम काहीतरी बोलतात, मग कधी पडळकर काहीतरी बोलतात, मध्ये सदाकृत काहीतरी बोलतोय, अजून काय मग आपल्या हे मुंबईची ती दोघं लाड आणि दुसरं दरेकर आहेतच, हे हाय ठरले. मोहित कंबोज अलीकडे काय जास्त दिसला नाही कुठं.